राज्यातील पालकमंत्री पदाचं वाटप नुकतंच करण्यात आलं आहे राज्याचे विकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार यांना सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची मोठी जबाबदारी देण्यात आली आहे त्याच पार्श्वभूमीवर मोहिते पाटलांचा बाले किल्ला असलेल्या मध्ये जयकुमार गोरे किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या अभिनंदनाचे बॅनर लावले होते आणि तेच बॅनर धैर्यशील मोहिते पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी फाडल्याचा आरोप करत शेखर भाऊ गोरे प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष वैभव मोरे यांनी त्यांच्यावर जबरी टीका केलेली आहे मोहिते पाटलांनी मानखटामध्ये बॅनर लावून दाखवा किंवा त्यांनी सभा घेऊन दाखवावी ते सभा आम्ही उदळवून टाकू असाही आरोप त्यांनी करत त्यांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे आपण पाहूया वैभव मोरे यांच्या प्रतिक्रियेतून नक्की ते काय म्हणाले या मानदेशाचा आवाज या मानदेशाचं कनखर नेतृत्व आणि आमच्या सन्मान्य शेखर बाबरे यांचे मोठे बंधू या महाराष्ट्र राज्याचे ग्राम विकास तथा पंचायत राज मंत्री सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ यांना आताच नुकतं सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद जाहीर झालं जाए। आणि त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये आणि मान खटाबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांना सन्मान्य जयकुमार गोरे भाऊंकडून खूप मोठी अपेक्षा आहे म्हणून पहिल्या टर्न इतकं मोठं खातं नाव दिलं चांगलं खातं त्यांच्या पत्रामध्ये पडलं आणि सोलापूर सारखा जिल्हा ज्या ठिकाणी बऱ्याचसा भाग दुष्काळी भाग आहे आणि या मानखाटाचा दुष्काळी भाग ज्या पद्धतीने जयकुमार गोरी भावांनी आणि शेखर भावांच्या माध्यमातून पुसण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलं त्या धर्तीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये जयकुमार गोरी भावना त्या ठिकाणची पालकमंत्री जबाबदारी देण्यात आली मात्र त्या ठिकाणचे आता माड्याचे खासदार सन्मान्य दर्शनी मोहिते पाटील यांना हा आनंद पसनी पडलेला दिसत नाही मात्र माझं मोहिते पाटील घराण्या एक सांगणं आहे की ज्या पद्धतीनं तुमचं हे जे वागणं चाललंय सन्माननीय जयकुमार गोरे भाऊचे जे फ्लेक्स लावले फ्लेक्स पाडला आम्हाला अशी अशी शंका आहे की हा फक्त तुमचा हात असावा कारण इतकं मोठं डेरिंग असं कोणी करणार नाही मात्र मला तुम्हाला परत एकदा आहे की अतिशय सामान्य घरातून आलेले गोरु गोरे कुटुंब अतिशय बिकट परिस्थितीतून आलेलं रेशनिंग दुकानदाराची जी मुलं आज मंत्रीपदापर्यंत गेली आपण खरं तर याचा विचार आपण करायला पाहिजे आपण दिलेले बोल किती पाळले याचा आपण गांभीर्याने विचार करायला पाहिजे मात्र तुम्हाला एक माझी सन्मान्य शेखर यांचा कार्यकर्ता म्हणून विनंती आहेमक आहे तर तुमचा मान खाटामध्ये एक तुम्ही फ्लेक्स लावून दाखवावा किंवा तुम्ही एखादी जाहीर सफाई पुढे घेऊन दाखवावी आम्ही ती उधळ्याशिवाय राहणार नाही ना ना हे तुम्हाला आमचं चॅलेंज आहे कारण जर तुम्ही अशा प्रकारची कृत्य करत असाल जर तुमचे कार्यकर्ते अशा प्रकारची कृत्य करत असाल तर हे मात्र आपल्यासाठी शोभणार नाही कारण आपण ॲक्सिडेंटली आपण खासदार झाला आहात आपण नशिबाने झाला झाला आहात आहात झाली म्हणून तुम्ही नसेल तर राजीनामा द्या आणि पुन्हा वरा तुमचा पराभव ठिकाणी किती मत होतो हे देखील तुम्हाला पाहण्यास मिळेल तुम्हाला माझी पुन्हा एकदा विनंती आहे अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका त्या ठिकाणी सर्व सातारा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लोक आनंदात आहेत की रेशन रेशन दुकानदाराचा मुलगा आज मंत्री झाला आणि ज्या पद्धतीने मान खटावचा त्यांनी विकासाचा काय पलट केला मान खटावचे हो पाणीदार आमदार म्हणून त्यांची ख्याती झाली ते आज नामदार झाले आणि त्यांना आज सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे म्हणजे तुम्ही विचार करा आज सोलापूर जिल्हा इतक्या वर्ष तुमच्या हातामध्ये आहे मात्र त्याचा काय काय भाग आपण करू शकणार नाही आज सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणचं पालकमंत्री पण आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळेल की सोलापूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावामध्ये सन्मान्य जयकुमार गोरे भाऊ काम तुम्हाला दिसेल आणि त्या ठिकाणी जयकुमार गोरे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला नाव दिसेल ही किमया या माणसांच्या कष्टामध्ये आहे या लोकांनी केलेल्या आजपर्यंत त्यागामध्ये आहे आणि यांनी जनतेसाठी शिजवल्या त्यागामध्ये आहे म्हणून माझी तुम्हाला परत एकदा कळकळ विनंती आहे की हा जोडून विनंती आहे की तुम्हाला मी परत एकदा सांगतोय की अशा प्रकारची जी कृत्य करतात या लोकांना पाठीशी घालू नका पण तुम्ही जर अशा प्रकारचे कृत्य करून घडवून आणत असाल तर ही खूप मोठी निंदनीय गोष्ट आहे त्यामुळे तुम्हाला आमचं पुन्हा एक दाखल सन्मान्य शेखर एक निष्ठावान कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता कारण आम्ही कार्यकर्ते विकले जाणारे कार्यकर्ते नाही आम्ही सन्मान्य शेखर कार्यकर्ते निष्ठावान कार्यकर्ते आहोत आम्ही एकमेकांच्या भूलतापांना आम्ही शाला बळी पडणारे कार्यकर्ते हो। आहोत त्यामुळे आम्ही जीवाचं लहान करू आम्ही आमचा जीव देऊ मात्र आमच्या कार्यक्रम आमच्या नेत्याला कॅम्प मी ने असे तरी वागत नाही त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की सामान्य कार्यकर्ता काय करू शकतो हे आम्ही दाखवून देऊ मात्र सन्मान जयकुमार गोरे भावनचा तुम्ही जो बॅनर फाडला हा अतिशय दुःखनीय आणि निंदनीय गोष्ट आहे त्याचा आम्ही धिकार करतो त्याचा आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही तुमचा मराठा मतदारसंघामध्ये तुम्ही सोलापूरचा भाग येतो या मान तरी मान मानकटाचा भाग येतो त्यामुळे तुम्ही सोलापूर आणि सातारा जिल्ह्याची जाहीर माफी खासदार यांना मागावी अशी मी तुम्हाला एकदा विनंती करतो आणि माझे या ठिकाणी दोन बोल थांबवतो मात्र तुम्हाला पुन्हा एकदा माझी विनंती आहे सन्मान्य नामदार जयकुमार गोरे भाऊ सूर्यासारखे तेजस्वी आहेत गोरे बंधूंना इतकं दाबण्याचं षडयंत्र इतकं मोठं पाप जिल्ह्यातील मातपर त्यांनी केलं मात्र यांना कधी झुकले नाही आबाबत दाखवून दिला आहे त्यामुळे ह्या गोरे बंधूंचा धनझावाद तुम्हाला इथून थोडा अनुभव असेल तर तुम्ही तयार राहा आणि जर तुम्हाला सामान्य पद्धतीने कामं करायचे असतील तर खांद्याला खांदा लावून जायला शिका आणि काळामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची जागा दाखवण्याचं जा काम आमचे सन्मान्य नेते करतील हे तुम्ही ध्यानात ठेवा आणि जो प्लेस तुम्ही फाडला त्याबद्दल तुम्ही जाहीरपणाने माफी मागा सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांची तुम्ही माफी मागा एवढी ज्या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि थांबतो विद्यार्थ्यांना नीट जेई सीई टी करायची आहे तर मग लातूर पुणे कोटा कशाला आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी उच्च शिक्षणातील निर्णायक वर्णावरील परंपरा सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी आय आय टी फॅकल्टी तर मग गुणवत्तेची हम खास गॅरंटी आजच आपला प्रवेश निश्चित करा फोटॉन आहे तर शक्य आहे संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी विसावा नाका माने हॉस्पिटल शेजारी सातारा त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका